नमस्कार. विचार करा की तुमच्या करिअरमधली एक मोठी संधी तुमच्या समोर आहे, पण एका छोट्याशा नियमामुळे ती तुमच्या हातून निसटतीये. असंच काहीसं घडलंय महाराष्ट्रातल्या काही शिक्षकांसोबत आणि त्यांची ही लढाई आहे थेट वेळेविरुद्ध. म्हणजे बघा, एखादी गोष्ट पूर्ण करायला तुम्हाला एक डेडलाईन दिलेली आहे, पण ती पूर्ण होण्याआधीच जर संधी निघून गेली तर प्रशासनाने वाट पाहायला हवी की नियम पाळायला हवा? याच प्रश्नाच्या भोवऱ्यात हे शिक्षक अडकले आहेत.
आणि मग हे सगळं प्रकरण पोहोचलं मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात. चला तर मग या विश्लेषणात आपण पाहूया की नेमकं घडलं तरी काय.
तर पहिला मुद्दा आहे हा बढतीचा पेचप्रसंग. महाराष्ट्रातले हे शिक्षक एका अशा विचित्र परिस्थितीत सापडले आहेत जिथे प्रमोशन समोर दिसतंय, पण ते नियमांच्या चक्रात अडकलंय. झालं असं की जिल्हा परिषदांनी शिक्षकांच्या प्रमोशनची प्रोसेस सुरू केली, पण गंमत म्हणजे एका ठराविक गटाला ह्या प्रक्रियेतून सरळ सरळ बाहेर ठेवण्यात आलं. त्यांना ह्या संधीपासून दूर ठेवलं गेलं.
पण त्यांना वगळलं का जातंय याचं कारण आहे एक पात्रता, जी त्यांच्याकडे सध्या नाहीये आणि हीच त्यांच्या प्रमोशनच्या मार्गातली सगळ्यात मोठी अडचण आहे.
ही पात्रता आहे शिक्षक पात्रता परीक्षा, म्हणजेच टेट. प्रमोशनसाठी ही परीक्षा पास असणं आता बंधनकारक आहे आणि याच परीक्षेच्या मुदतीवरून सगळा गोंधळ सुरू झालाय. म्हणजे आताची परिस्थिती अगदी सरळ आहे. एका बाजूला टेट पास झालेले शिक्षक आहेत जे प्रमोशनच्या प्रक्रियेत पुढे जात आहेत आणि दुसऱ्या बाजूला आहेत हे याचिकाकर्ते शिक्षक ज्यांच्याकडे टेट नाहीये आणि त्यामुळे त्यांना ह्या शर्यतीतून बाहेर बसावं लागतंय.
पण थांबा, इथेच गोष्टीत एक महत्वाचा ट्विस्ट आहे. या शिक्षकांना थेट देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने म्हणजेच सुप्रीम कोर्टाने एक संधी दिली होती आणि हीच संधी त्यांच्या लढ्याचा मुख्य आधार बनली.
काही काळापूर्वी सुप्रीम कोर्टाने एक खूप महत्त्वाचा निर्णय दिला होता. ज्या शिक्षकांकडे टीईटी पात्रता नाही त्यांना ती मिळवण्यासाठी दोन वर्षांची मुदतवाढ देण्यात आली होती. म्हणजे त्यांना त्यांची पात्रता सिद्ध करण्यासाठी पुरेसा वेळ दिला होता. आता ही टाईमलाईन नीट बघा, म्हणजे खरा संघर्ष काय आहे ते लक्षात येईल. सुप्रीम कोर्टाने दोन वर्षांची मुदत दिली, पण ही मुदत संपण्याच्या जवळपास दीड वर्षाआधीच जिल्हा परिषदांनी प्रमोशनची प्रोसेस सुरू करून टाकली. म्हणजे शिक्षकांना पात्रता मिळवण्यासाठी वेळ असूनही त्यांना स्पर्धेतून बाहेर काढलं गेलं.
आणि इथेच तो खरा कायदेशीर आणि नैतिक प्रश्न उभा राहतो. जेव्हा देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने वेळ दिला आहे, तेव्हा स्थानिक प्रशासनाने एवढी घाई करणं कितपत योग्य आहे? याच न्यायाच्या मागणीसाठी हे शिक्षक कोर्टात गेले.
मग हायकोर्टाने या गुंतागुंतीच्या परिस्थितीत काय तोडगा काढला? चला पाहूया कोर्टाचा अंतरिम निर्णय काय होता.
आता यावर निर्णय देण्यासाठी कोर्टाने काय केलं, तर काही दिवसांपूर्वी नागपूर खंडपीठाने दिलेल्या एका निकालाचा आधार घेतला. कायद्याच्या भाषेत याला प्रेसिडेंट किंवा पूर्वीचा दाखला म्हणतात, जो खूप महत्त्वाचा असतो. नागपूर खंडपीठाने त्यांच्या निकालात स्पष्टपणे सांगितलं होतं की अशा शिक्षकांना तात्पुरता दिलासा म्हणून त्यांची नावं प्रमोशनच्या लिस्टमध्ये समाविष्ट करावीत, जेणेकरून त्यांच्यावर अन्याय व्हायला नको. आणि बरोबर याच निकालाचा आधार घेत औरंगाबाद खंडपीठानंही तसाच आदेश दिला. कोर्टाने सांगितलं की या शिक्षकांची नावं प्रमोशनच्या लिस्टमध्ये घ्या, पण एका महत्त्वाच्या अटीवर. हा निर्णय केसच्या अंतिम निकालाच्या अधीन राहील. तर या निर्णयामुळे शिक्षकांना एक तात्पुरता दिलासा मिळाला आहे, हे खरंय, पण याचा अर्थ ही लढाई संपली असा अजिबात होत नाही. आता पाहूया की पुढे काय होऊ शकतं. कोर्टाच्या ऑर्डरमधले निकालाच्या अधीन असेल हे शब्द सगळ्यात महत्त्वाचे आहेत. याचा सोपा अर्थ असा की सध्या त्यांची नावं लिस्टमध्ये घेतली जातील, पण जर अंतिम निकाल त्यांच्या विरोधात केला तर हे प्रमोशन रद्द होऊ शकतं. कोर्टाने जो दिलासा दिला आहे त्याला ॲड इंटरिम रिलीफ असं म्हणतात. हा एक तात्पुरता उपाय असतो, जेणेकरून फायनल सुनावणी होईपर्यंत कुणाचंही नुकसान होऊ नये, पण हा अंतिम विजय नसतो.
या प्रकरणाचा पुढचा टप्पाही आता ठरलेला आहे. लवकरच ह्या केसवर पुन्हा सुनावणी होणार आहे आणि तेव्हाच या प्रकरणाला एक निश्चित दिशा मिळेल.
तर सध्यापुरता या शिक्षकांना दिलासा मिळाला असला तरी खरा प्रश्न तसाच आहे. त्यांच्या करिअरचा फैसला सुप्रीम कोर्टाने दिलेली वेळ ठरवणार की त्यांची पात्रता? या लढाईचा शेवट काय होतो हे पाहणं खरंच महत्त्वाचं ठरणार आहे.